तालुक्यात भीषण अपघातात चार जणांचा मृत्यू मृतांमध्ये अंबेत येथील अनन्या रुपेश गमरे या सात वर्षीय चिमुरडीचा ही समावेश आज दुपारी साडे बाराच्या सुमारास तला तालुक्यात तारणे गावच्या हद्दीत ट्रेलर आणि एस टी मध्ये जोरदार अपघात झाला या अपघातात एस टी मधील चार प्रवाशांचा मृत्यू झाला असून वीस ते पंचवीस प्रवासी जखमी झाले असून त्यांना तात्काळ तळा ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आला असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत रहाटार करून तलाकडे जाणाऱ्या एस टी बसला तळाकडून मांदारकडे जाणाऱ्या भरधाव अनियंत्रित ट्रेलरनं न तारणे गावच्या एका वळणावर एस टी बसला जबर धडक दिली हा अपघात एवढा भयानक होता की एस टीच्या उजव्याकडील भाग तिला पूर्णपणे चिरडला गेला या भीषण अपघातामध्ये एस टी मधील चार प्रवाशांचा मृत्यू झाला असून यामध्ये अंबेतील शिक्षक रुपेश यांच्या वर्षी या सहा वर्षीय अनन्या समावेश आहे या भयानक अपघातात चालकाच्या हलगर्जीपणामुळे झाला असून ट्रेलर हा निकृष्ट दर्जाचा असून या अपघातासाठी कारणीभूत ठरणारा चालक हा वीस वर्षाखालील आहे जनतेकडून हळहळ व्यक्त करण्यात आहे प्रतिनिधी रिजवान मुकादम सह ब्युरो रिपोर्ट तेज मराठी न्यूज पुरार रायगड